जन्म देते ती आई, जीवन साथी देते ती मात्र सासूबाई. संस्कार करते ती आई, संस्कार करणं शिकवते ती मात्र सासूबाई. मुलापेक्षा मुलीवर जास्त प्रेम करते ती आई, पण आपल्याच मुलाचा हात दुसऱ्या मुलीच्या हाती सोपवते ती मात्र सासूबाई. समंजस बनवते ती आई, पण शासन करून सुधरवते ती मात्र सासूबाई. आपल्या काळजाचा तुकडा दुसऱ्याला सोपवते ती आई, पण दुसऱ्याची लक्ष्मी आपल्या घरात घेऊन येते ती मात्र सासूबाई. ठेच लागली की आठवते आई, पण जखमेवर मलम लावते ती मात्र सासूबाई. ते म्हणतात ना की सासू कधी आई होऊ शकत नाही, पण आईपेक्षा कमी सुद्धा नाही.
आई विना मला करमत नाही.
आई विना मला करमत नाही.